News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 Networkवर.
बघा, सरकार जरी आमचं असलं, सरकारने ज्यावेळेस सरकारने मग सुरुवातच नसती केली. सरकारने सुरुवात केल्यानंतर इथल्या स्थानिक आमदारांनी त्याला विरोध केला आणि प्रेशर टॅक्ट यूज करून आमचा सर्वे थांबवला. आमची लढाई सरकारच्या विरुद्ध नाही, आमची लढाई या इथल्या ढोंगे आमदाराच्या विरुद्ध आहे. पाणी अडलं, काही आमदाराला असं वाटलं 10 FSI 10 FSI बोंबलत होते, 10 FSI मिळाला म्हणजे आम्ही अब्जोपती बनू, आम्ही झोपडपट्टीतले लोक करोडपती बनू, अशी त्यांना शंका तयार झाली, त्यांना ते भीती वाटायला लागली. आम्हाला 10 FSI आम्हाला काही घेणं देणं नाही. मी तो बोलतो, आमदारांनी एवढे मोठे मोठे ओरम सारखे वगैरे ठिकाणी डेव्हलपमेंट लोक करणाऱ्यांना कोऑपरेट करतात, तर इथं त्यांनी सुरुवात करावी. त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त 2 FSI, आम्हाला 3 FSI, आम्हाला 4 FSI, त्याच्यावरती आम्हाला FSI ची गरज पण नाही आहे. आम्हाला जशा पद्धतीने 24 वर्षामध्ये आमचा सर्वे झाला नाही, 24 वर्षामध्ये जे मूल जन्माला आलं ते 2000 साली, आज ते मूल 24 वर्षाचं झालं, म्हणजे एका झोपडपट्टीचं त्यांनी वरती एक घर बांधलं, मुलं मोठी झाली, आता कुटुंब मोठं झालं. हीच परिस्थिती प्रकल्पग्रस्तांची आहे. गरजेपोटी त्यांना जे 12.5% परतावा, 9% जो परतावा त्यांना काही गोष्टीचा भेटला नाही आणि तो भेटल्यामुळे आणि त्या ठिकाणी त्यांची जी प्रकल्पग्रस्तांची परिस्थिती झाली तीच परिस्थिती झोपडपट्टीवासियांची झाली. म्हणून माझं मागणं आहे, मान्य माझं हे आहे, सर्वे करताना पण वरच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे आणि खालच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे. सर्वे चालू झाला होता, पण यांनी प्रेशर टॅक्ट यूज करून तो बंद केला. आता यांची परिस्थिती अशी आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते. आता तुम्ही बघतच असाल, आज संवाद यात्रा, हे यात्रा, कुठं कुठल्या पक्षाचा बॅनर दिसतो का त्यांचा? नाही दिसत. छत्र्या वाटतात, कुठं पक्षाचा बॅनर दिसतो का? नाही दिसत. आणि हे चाललंय, हे काय चाललंय याच्यावर आम्हाला भीती वाटायला लागली. आम्ही घाबरत नाही या गोष्टीला, पण आम्ही या आमदाराच्या विरुद्ध एवढ्यासाठी उभे की कुठल्या परिस्थितीमध्ये हे सर्वे चालू व्हायला पाहिजे.
शिवसेनेचा विजय चौगुले साहेबांच्या आमरण उपोषणाला 100% पाठिंबा आहे.
चौगुले साहेब हे स्वतःसाठी काही मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले नाहीत. या भागातले साधारण 80-90 हजार झोपडपट्ट्यामध्ये 3.5-4 लाख लोक राहतात. त्यांना अमानवी परिस्थिती त्यांची निर्माण झालेली आहे. त्यांना इतर लोकांना ज्या सुविधा आहेत तशाच प्रकारची घरं SRA स्कीममध्ये मिळावीत हा त्यांचा उद्देश आहे आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळून आहे तिथंच प्रकल्पग्रस्तांची घरं रेग्युलराईज करावी अशा दोन मागण्यासाठी चौगुले साहेब उपोषणाला बसलेले आहेत. सर्वे SRAच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे सुरू झाला होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्याप्रमाणे फक्त मुंबईला SRA लागू होती, या ठाणे जिल्ह्यामध्ये MMR रिजनमध्ये SRA लागू व्हावी म्हणून ठाण्याला ऑफिस सुरू केलेलं आहे. त्यांनी सर्वे सुरू केला होता. काही राजकीय स्वार्थापोटी तो सर्वे बंद करण्यात आला. त्याच्या बाबतीमध्ये सनदशीर मार्गाने चौगुले साहेबांनी आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो. मात्र पाणी इथपर्यंत आलं, आमच्या झोपडपट्टीवासियांना न्याय मिळत नाही म्हणून उपोषणाचा मार्ग चौगुले साहेबांनी हाताळला आहे आणि त्याला आमचा 100% पाठिंबा आहे. या झोपडपट्टीवासियांना, या प्रकल्पग्रस्तांना न्याय देणं ही आमची भूमिका आहे.